नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी जाणार आहोत जिथे स्वामींच्या पदस्पर्शाने ती भूमी पवित्र झाली होती. स्वामी स्वामी जिथे जिथे जात होते ते क्षेत्र एकदम पवित्रमय झालं होतं. मग आज आपण स्वामी ज्या ठिकाणी जे प्रसिद्ध अक्कलकोटमधली स्वामींची जी ठिकाणं आहेत ती आज आपण करणार आहोत. तर चला मग आज आपण स्वामींचं दर्शन घ्यायला जाऊया. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे श्री गुरु मंदिर इथे, जे स्वामी समर्थांचे भक्त बाळप्पा महाराजांचा हा मठ आहे. तुम्ही पाहू शकता, श्री स्वामी समर्थांचे दोन प्रिय भक्त होते, त्यातले एक म्हणजे चोळप्पा महाराज आणि एक बाळप्पा महाराज. त्यांनी स्वामींची शेवटपर्यंत अ, सेवा केली. चला मग आपण बाळप्पा महाराजांच्या मठात जाऊया.
समाधी मठ आहे. अठराशे एकोणसत्तर साली स्वामी आपल्या सर्व भक्तांना पोरकं करून इथे समाधी घेतली होती. तेव्हा सगळीकडे अक्कलकोटमध्ये पूर्ण दुःखाचं वातावरण पसरलं होतं. तर चला आपण मग आता स्वामी समाधीच्या मठात दर्शन घ्यायला जाऊया. आतून समाधी मठ, स्वामींचा असा सुंदर असा फोटो आहे. आपण आता समाधी मठाचं दर्शन घेऊया. स्वामी समर्थ समाधी मठ, स्वामी समर्थ समाधी मठ चोळप्पा महाराज यांचा वाडा आहे, जे स्वामींचे निस्सीम भक्त होते. चोळप्पा महाराजांनी स्वामींची निस्सीम सेवा शेवटपर्यंत केली होती. हा चोळप्पा महाराजांचा वाडा आहे. या वाड्यातच स्वामींनी समाधी घेतली होती. त्यांनी स्वामी सेवेमध्ये कधी हयगय केली नव्हती. ते स्वामींची प्रामाणिकपणे सेवा करायचे. चला मग आपण आतमध्ये जाऊया.
सद्गुरू बेलानाथ महाराजांची समाधी मठ आहे. स्मरण कर मी तुझी काळजी वाहतो. चला आपण आतमध्ये जाऊया. पाहू शकता हे बेलानाथ महाराज. बेलानाथ महाराजांची खूप सुंदर मूर्ती आहे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे शेख नुरुद्दीन चिस्ती रह अलैदी दर्ग्यामध्ये, जिथे स्वामी विश्रांतीसाठी येत असत. त्या दर्ग्यामध्ये आपण आलेलो आहे. चला मग आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. अशी पायवाट आहे वरती जाण्यासाठी. हजरत शेख नुरुद्दीन रहमतुल्ला दर्गा. यांना स्वामी आपली बहीण मानायचे. शेख नूर बाबांची समाधी. या ठिकाणी येऊन स्वामी समर्थ तेव्हा इथे बसत असत. जर तुम्हाला अक्कलकोटमध्ये ठिकाणं जर फिरायचे असतील तर अ, कमी भावामध्ये एक रिक्षाचालक आहेत जे तुम्हाला पूर्ण अक्कलकोटमधले ठिकाणं फिरू शकतात. तर मग मी त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला देतो, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून इकडचे ठिकाणं तुम्ही फिरू शकता.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव प्रशांत नागनाथ मडीखांबे. मी इथं अक्कलकोटमध्ये स्वामी भक्तांना सर्व स्वामींचं दर्शन घडवतो आणि सर्वांना माहिती देतो. अवश्य वेळ एक वेळेस माझ्याकडे भेट द्या. मी सर्वांना अ, स्वामींच्या चरित्राबद्दल व स्वामी इथं जे बावीस वर्षाचं वास्तव्य होतं त्याबद्दल सर्व माहिती आणि सर्व दाखवून तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला मार्गदर्शन करेन. माझा फोन नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट झिरो आठ चौतीस अठ्ठावन्न.
हे सुद्धा भाऊ आहेत, ह्यांनाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अ, तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
हां, उमेश घाटगे.
आणि
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी छप्पन डबल झिरो चौतीस त्रेपन्न.
तर मी ह्यांची जे कॉन्टॅक्ट नंबर आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तुम्ही यांना जरूर कॉल करा. हे तुम्हाला स्वस्तामध्ये हे अक्कलकोटचं दर्शन घडवतील. धन्यवाद. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे स्वामी समर्थ वटवृक्षाच्या जवळ असलेल्या अन्नछत्र इथे. इथे भक्तांसाठी दोन वेळेचं मोफत महाप्रसाद महाप्रसाद असतो, तर तुम्ही इथे येऊन महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता. जर कोणाला, अ, सेवाही जर करायची असेल, जसे जेवण वाढणे किंवा दुसरी काही कामं जी असतात तेही तुम्ही इथे करू शकता, परंतु त्याच्या आधी ते सगळ्या आधी इन्फॉर्मेशन त्यांना द्यावी लागते. इथे तुम्ही महाप्रसादासाठी देणगी देऊ शकता. हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन असतील तेही कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.